एकनाथ शिंदेंनी आपली दावेदारी मागे घेत मुख्यमंत्रीपदाचा चेंडू मोदी शहांच्या कोर्टात टाकलाय. मात्र सरकार महायुतीचं असल्याने मंत्रिमंडळात कुणाकुणाचा समावेश होईल आणि महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या गृहखात्यासोबतच उपमुख्यमंत्रीपद कोणाकडे जाईल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. अशातच दरेगावातून एकनाथ शिंदेंनी प्रेस घेत मोठे संकेत दिले आहेत. नेमकं काय म्हणालेत एकनाथ शिंदे पाहूयात.
गृहमंत्रीपद पाहिजे, विधानपद विरोधकांकडनं गृह खातं आपल्याला पाहिजे.
गृह गृह खातं खातं आपल्याला पाहिजे.
नाही, हे पहा, याच्या बाबतीत चर्चा होईल, चर्चेमधून बऱ्याचशा काही गोष्टी निघतील, बऱ्याचशा गोष्टी सुटतील आणि त्यामुळे आम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे निवडून दिलेलं आहे लोकांनी, त्या लोकांना ज्या काय आम्ही कमिटमेंट केलेल्या आहेत त्या राज्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने किंबहुना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत ती बांधिलकी आम्हाला जपायची आहे.
बरोबर बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं मला काय मिळालं, कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे, मतांचा वर्षाव केला आहे. आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे, त्यामुळे यामध्ये लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार आहोत.
उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेचं नाव समोर येते आपल्या गटाकडनं, ही गोष्ट खरी आहे का?
नाही बघा, चर्चा अजून सुरू आहे, चर्चा खूप, आता तुम्हीच चर्चा करत असता पत्रकार, तुमच्या चर्चा खूप जास्ती असतात,
म्हणजे श्रीकांत शिंदे
शिंदे साहब, हिंदी में बताइए कि आपकी शिंदे
त्यामुळे
नाही, माझ्या
साहब
त्यामुळे त्यामुळे
प्रश्नाचं उत्तर राहिलंय.
साहब शिंदे साहब साहब गृह मंत्री।
तुम्हाला एकच सांगतो मी तुम्हाला एकच सांगतो, या सर्व चर्चा आहेत.
हा हा नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर राहिलंय. एकच मिनिट.
आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे, दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची, आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा. बघा, आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, या जनतेने आम्हाला भरभरून दिलेला आहे.